तर वेगवेगळ्या विषयांवरती भाष्य केलेलं आहे सुप्रिया सुळे यांनी. वळूयात पुढच्या बातमीकडे. वाशिमच्या गोंडे गावामध्ये नाल्याच्या पाईपमध्ये अडकून चार वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झालाय. जेसीबीच्या सहाय्यानं नाला खोदून चिमुकल्याला बाहेर काढण्यात आलं. स्वराज खिल्लारे असं मुलाचं नाव आहे. या घटनेनंतर नातेवाईकांनी टाहो फोडलाय. अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. वाशिमच्या गोंडे गावामधली ही घटना आहे. नाल्याच्या पाईपमध्ये अडकून एका लहानग्या मुलाला आपला जीव गमवावा लागलाय. चार वर्षीय चिमुकल्याचा या दुर्घटनेत मृत्यू झालाय. मात्र जसा या मुलाचा मृतदेह या ठिकाणी बाहेर काढण्यात आला त्यानंतर मात्र गावकऱ्यांनी टाहो फोडला. अधिक माहिती घेऊयात साजन डाबे यांच्याकडनं. साजन, काय अधिक माहिती या दुर्घटनेसंदर्भात?
नक्कीच प्रज्ञा, वाशिम तालुक्यातील गोंडेगाव येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. गावातील नालीत पडून चार वर्षीय स्वराज खिल्लारे या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मागील चार ते पाच दिवसापासून जिल्ह्यात मुसळधार पाऊस पाऊस पडत आहे. त्यामुळं गावात वाहणाऱ्या ज्या नाल्या आहेत त्या जोरदार पाऊस झाल्यामुळे नाल्या वाहत आहेत, तुडुंब भरून वाहत आहेत. अशा परिस्थितीत स्वराजची आई त्याला अंघोळ घालून घरात नेत असताना घरासमोरील नालीत पडला. पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे तो काही अंतरावर वाहून गेला. दरम्यान छोट्या पाईपात अडकून त्याचा श्वास गुदमरून जागीच त्याचा मृत्यू झाला आहे. अपघातानंतर स्वराजचा शोध घेण्यासाठी ग्रामस्थांनी धावपळ केली होती. अखेर काही अंतरातील नाली जेसीबीच्या सहाय्याने खोदून स्वराजचा मृतदेह जो आहे ते बाहेर काढण्यात आला. मृतदेह बाहेर का काढ आल्यानंतर कुटुंबीय आणि नातेवाईकांनी एकच टाहो फोडला होता. संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. त्यामुळे स्वराज हा हा मूळ हिंगोली जिल्ह्यातील रहिवासी असून आईसोबत मामाच्या घरी गोंडेगाव येथे आला होता. दुर्दैवी मामाच्या गावातील मुक्काम त्याच्यासाठी हा शेवटचा अखेरचा ठरला आहे. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. गावात नाल्या नाल्यांची दुरवस्था आणि ग्रामपंचायत प्रशासनाची निष्काळजीपणा याला जबाबदार ठरवत ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. मृत स्वराजच्या कुटुंबियांनी देखील ग्रामपंचायत प्रशासनाविरुद्ध कठोर कारवाईची मागणी आता केलेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच अत्यंत दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी साजन.